श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन gurudevdatta. गुरुचरित्र 12वा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोपदेसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. श्लोक. अनित्यानि शरीराणि विभो नैव शाश्वतः, नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्य धर्मसंग्रह. टीका. एखादा असेल स्थिर जीवी, त्यासी तुझी बुद्धी बरवी, अनित्य देह विभो व्हावी. पुढे कवना भरवसा, देह म्हणजे क्षणभंगूर, नाही राहिले कवन स्थिर. जवरी दृढ असेल शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य. त्यासी तुझा उपदेश सत्य, म्हणे करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे होत असते क्षणोक्षणे, करावा धर्म याची कारणे, पूर्ववयसी परियसा. अल्पोदकी जैसा मत्स्य, तैसे मनुष्य अल्पायुष्य. जवरी असे प्राणी सुरस, धर्म करावा परियसा. जैसा सूर्याचा रथ चाले, निमिष होता शीघ्र काळे, 22 सहस्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. पर्जन्य पडता वृक्षावरी, उदक राही पर्णाग्री, स्थिर नव्हे अवधारी, पडे भूमीवरी सवेची. तैसे शरीर नव्हे स्थिर, जीवित्वा मरणे निर्धार. यौवन अथवा होताची जर, कलेवर हे नश्य जाना. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियसी. मृत्यू असे हा सहवासी, धर्म करावा तात्काळी. पिकले पानवृक्ष जैसी, लागले ऐसे सूक्ष्मवेशी, तैसेची शरीर हे भरवसे, केव्हा पडेल न कळे जाना. एखादा नर कळंतरासी, द्रव्य देतो परियसी, दिवस गणना करी कैसी, तैसा यम काळ लक्षितसे. जैशा समस्त नदी देखा, समुद्रासी घेऊन जाती उदका, परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य पद न परत दे. अहोरात्री जाती पळून, ऐसे निश्चय जाणून, पुण्य न करीती जे जन, ते पशु समान परियसा. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही, तथा यमासी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. पुत्र दारा धन गोधन आयुष्य देह येणे गुण, जे जन निश्चित म्हणती जाण, ते पशु संपरियसी. जैसी सुसरी मनुष्यासी, भक्षिती होय परियसी, तैसे या शरीरासी, वृद्धाप्य भक्षी अवधरा. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य विद्वजनी, आम्हा का हो वर्जिसी जननी, काय बुद्धी वरवी असे. जो यमाचा असेल इष्टी, त्याने करावा आळस हट्ट, अमरत्वे असेल जो सुभट, त्याने पुढे धर्म करावा. संसार म्हणजे स्वप्नापरी, जैसे पुष्प असे मोगरी, सवेची होय शुष्कापरी, तया समदेह जाना. जैसी विजू असे लवत, सवेची होय अव्यक्त, तैसे प्राय देह होत, स्थैर नोहे परियसा. ऐसे नाना परी देखा, बोधिता झाला जनजिनका, विस्मय करीती सभालोक, बाळक केवी तत्व सांगतो. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करीतसे नमन, देवा निरूपिले ज्ञान, विनंती माझी परिसावी. तुवा निरोपिले आम्हासी, पुत्र चौघे होतील ऐसी, विश्वास न भेगा मानसी, कुळदेवता पुत्र राया.
जवरी होय एक सुत तवरी राहावे समीपत. निरोप नेदी तवरी सत्य म्हणून विनवित एवढे. माझे वचन अव्हेरुनी जरी जाशील निगोनी प्राण देईन तक्षणी हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी आमचे कुळदैवत होसी. सत्य करी गा वचनासी बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन श्री गुरु बोलती हसून. आमचे बोल सत्य जाना तुझे वाक्य निर्धारिन पा. तुते होताची पुत्र दोन्ही निरोप द्यावा संतोषनी. मग न राही ऐक जननी बोल आपुले सत्य करी. संवत्सर एक तुझ्या घरी राहू माते निर्धारी. वासना पुरतील तुझ्या जरी मग निरोप दे मज. ऐसी करुनिया निगुती राहिले श्री गुरु अतिप्रीती. वेदाभ्यास शिकविती शिष्यवर्गा बहुतांसी. नगर लोक विस्मय करीती अभिनव झाले ऐसे म्हणती. बाळ पहा हो वर्षे साती वेदचारी सांगतसे. विद्वानाहुनी विद्वान विद्यार्थी तिन्ही वेद पडती. षटशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परितया घरी राहिले गुरु प्रीती करी. माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्रासी ठेवणी भाव कुळदेवतासी. निधन लादे एखाद्यासी काय सांगो संतोष त्यांचा. तव न मास झाली अंतर्पत्नीत माता झाली प्रसूती. पुत्र झाले युग्मस ख्याती अतिसुंदर परियसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार. आशीर्वचन असे गुरु असत्य केवी होईल. या कारणे गुरुवचन सत्य मानावे विद्वजने. ऐसे असेल अंतकरण तैसे होईल परियसा. ऐशा परिवर्षे एक त्रिमासी झाले ते बाळक. खेळवितेसे माता ऐक आले श्री गुरु तयाजवळी. जननी ऐक माझे वचना झाली तुझी मनोकामना. दोघे पुत्र निधाना पूर्णायुषी आहे ती जाना. आणखी होतील दोघे कुमारक त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरतील तुझी जाना. आता आमुते निरपावे जाऊ आम्ही स्वभावे. संतोषरूपी तुम्ही व्हावे म्हणून निरोप घेती तयवेळी. संतोषोनी माता पिता चरणावरी ठेविती माथा. स्वामी आमच्या कुळदेवता अशक्य ही आम्ही बोलावया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान तुझे स्वरूप न कळे कवना. माया मोही वेष्टून कामना नेनोची मेहमना तुझे. माया प्रपंच वेष्टोजनी तुते जरी सूत म्हणून. एके समय निष्ठुकर बोलो वचनी क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनासनी तुते गांजो भुके जोनी. कडे न घेची उबगोनी क्षमा करी गा देवराया. तारक आमचे वंशासी बाप्पा तू अवतरलासी. प्रदोष पूजा फळासी आले माते स्वामिया. आता आम्हा काय गती सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण यातन याती कडे करावे दातारा. सगरावरी जैसी गंगा तैसा तू आलासी चांगा. पावन केलेसी माझे अंगा उभय कुळे 42. आम्हा ठेवीसी कवने परी या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नोहे तरी केवी वाचो प्राणात्मजा. ऐकोनी माता पित्याचे वचन बोलती श्री गुरु आपण. जे जे समय तुमचे मन स्मरण करील आम्हासी. स्मरण करिता तुम्हा जवळी असेन जननी मी तात्काळे. न करावी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. अनेक कन्या पुत्र तिनी होतील ऐक तू भवानी. दैन्य नाही तुमच्या भुवनी सदा श्रीमंत नांदाले. जन्मांतरी परमेश्वरासी पूजा केली तुवा प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी जन्मजन्मी स्त्रियायुक्त. इह सौख्य होय ऐक देहांती जाना परमलोक. पूजा करिता पिनाक पुनर्जन्म तुम्हा नाही.
तुवा आराधिला शंकर, आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार, आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल एका वर्षे तिसी. जाऊन बद्रीवनासी म्हणून निघती तयेवेळी. निरोप घेऊन तये वेळा श्री गुरु निघाले अवलीळा. नगर लोक येती सकळा, माता पिता बोळविती. म्हणती समस्त नगर नारी, तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी, मनुष्य देही दिसत असे. एक म्हणती पहा हो नवल, तपासी निघाला असे बाळ. माता पिता सुखे केवळ, निरोप देती कौतुके. कैसे याचे अंतःकरण, जैसा हो का पाषाण. मन करुणी निर्वाण, बळविता ती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ, होईल त्रिमूर्तीचा अवतार केवळ. हनुमान नव्हे आणि छळ, वेद केवी म्हणतसे. 7 वर्षाचे बाळक देखा, वेद म्हणतो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे ऐका, ऐसे म्हणती साधुजन. ऐसे म्हणून साधुजन करिता ती साष्टांगी नमन. नाना परी स्तोत्र वचन करीते झाले अवधार. नमन करुनी सकळीक आले आपुले गृहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रासवे वळवित. निज स्वरूप जननी यसी दाविता झाला परियसी. श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जनक जननी. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर. निजरूपे दिसे कर्पूर गौर, पाहता नमिले चरणासी. जय जया जगद्गुर त्रयमूर्तीचा अवतार. आमचे पुण्य होते थोरू, म्हणून देखिले तुमचे चरण. तू तारक विश्वासी, आम्ही उदरले विशेषी. पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून विनविती. ऐसे म्हणून माता पिता चरणावरी ठेविता माथा. अलंगिते श्री गुरुनाथा स्नेहभावे करुनिया. संतोषने श्री गुरुमूर्ती आश्वास केला अतिप्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तयेवेळी. ऐसे तया संभाषणी निरोप घेतला तक्षणी. परतोनी आला जनक जननी येती संतोषनी मंदिरात. वरदमूर्ती श्री गुरु राणा निघाला जावया बद्रीवना. पातला आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसी पुरी क्षेत्र थोर सचराचरी. विश्वेश्वरी अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनी तया स्थानी अनुष्ठिती गुरु शिरोमणी. विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्मारामासी. येणे परी तया स्थानी क्वचित काळ श्री गुरुमनी. अष्टावयोगे योगे करुनी तप करीती परियसा. तया काशी नगरात तापसी असते अनेक बहुत. संन्यासी अति अवधूत तप करीती दारुण. तयांत श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी. करीता ती तपस्वी एरी अभिनव करती मनांत. म्हणती पहावो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी. कैसे वैराग्य याचे उदरी निर्लिप्ती असे परियसा. शरीर स्वार्थ नाही असी योग्य होय संन्यासी. स्नान करीतो त्रिकाळेसी मणिकर्णिका तीर्थांत. ऐसे स्तोत्र नित्य करती समस्त संन्यासी येती. वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. सदा देखून या नयनी स्नेहभावे भावित असे. म्हणे समस्त यतीश्वरासी न म्हणा नर ब्रह्मचारीसी. अवतार पुरुष अतितापसी विश्ववंद दिसत असे. वैसा दाखूट म्हणून नमन कराल तुम्ही म्हणे. प्रख्यात मूर्ती हा त्रिभुवनी आम्हा वंदे असे देखा. वार्धक्यपणे आम्ही यासी वंदिता दुःख सकळांसी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती.
या कारणी आम्ही यासी विनवू परोपकारासी. संन्यास देता समस्तांसी भक्ती होईल स्थिर मनी. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परियेसा. या कारणी बाळकासी विनवू आम्ही विनयसी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एकभावी. म्हणून आले तया जवळी विनविता ती मुनी सकळी. ऐक तापसी स्तोममळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा समस्ता उद्धरणे पूजा घेणे आम्हा करावे. या कलियुगी संन्यास म्हणून निंदा करती सकळ जन. स्थापना करणार कवन न दिसती भुईवरी. श्लोक. यज्ञदान गवालंब संन्यास फलपैतृकम देवराज्य सुतत्पची कलो पंचविवर्जेत. टीका. यह दान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण फलपैतृक भरातांना करू नये म्हणताती. करिता कलियुगात निषिद्ध बोलती जनसमस्त. संन्यास मार्ग सिद्धांत वेदसंमत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळे जनी. श्री शंकराचार्य अवतारुनी स्थापना केली परेसा. तयावरी इतके दिवस चालत आला मार्ग संन्यास. कली प्रबळ होता नाश पुनरुपी निंदा करिता ती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावा कृपासागर म्हणती सकळ मुनिजन. ऐकोनी त्याची विनंती श्री गुरुमनी आश्रय घेती. वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासून परियसा. ऐसे म्हणता सिद्ध मुनी विनवितसे नामकरणी. संदेह होतो माझे मनी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्याते झाला अनेक गुरु. त्रयमूर्तीचा अवतारू कवने परी दिसतसे. सिद्ध म्हणे शिष्यासी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी श्री गुरुनाथासी झाला वसिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्री कृष्णदेवासी सांदीपनी झाला गुरु कैसी. अवतार होताची मानुषी तया परी रहाटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती. बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धांसी स्वामी कथा निरूपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणून या समस्त यतीश्वराहून तयासी दिला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळपीठ विस्तारुनी आम्हासी निरोपावे कृपेसी. त्याने माझे मानसी संतोष होईल स्वामी. ऐसे शिष्य विनविता तो सांगे विस्तारता. मूळपीठ आद्यंता गुरु संतती परियसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वक्त्र गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ गुरु तेथोनी शक्ती परशारू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासून शुक गुरुजान गौडपादाचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर झाला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधिगिरी त्याचा शिष्य सिंहगिरी ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नरसिंहतीर्थ पुढे शिष्य विद्यार्थीतीर्थ शिवतीर्थ भारतीतीर्थ गुरुसंतती अवधारी. मग तयापासून विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियसा. त्याचा शिष्य मळियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथोनी सरस्वती या देवेंद्र गुरुपीठे येणे परी.
यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नरसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशी नगरांत. ख्याती केली अतिगहनी तया वाराणसी भुवनी यती समस्त येऊनी सेवा करती श्री गुरुची. मग निघाले तेथोनी बहुत शिष्य समवेत मुनी उत्तर तीर्थ बद्रीवनी अनंत तीर्थे पहावया. सव्य घालुनी मेरुसी तीर्थे नवखंड क्षित्रीसी सांगता विस्तार बहुवसी ऐक शिष्या नामकरणी. समस्त तीर्थे अवलोकित सर्वे शिष्य यती सहित भूमी प्रदक्षिणा करिता आले गंगासागरासी. सिद्ध म्हणे नामांकिता समस्त चरित्र सांगता विस्तार होईल बहुकथा म्हणून तानु मात्र सांगतो परियसा. समस्त महिमा सांगावयासी शक्ती कैची आम्हासी अनंत महिमा त्रिमूर्तीसी गुरुचरित्र परियसी. गंगासागरापासव तटाक यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियसा. त्या स्थानी असता गुरु आला एक द्विजवर माधव नामे असे विप्र श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञानी तयासी उपदेश केला प्रीतीसी चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेवती तयावरी अतिप्रीती शिष्यामध्ये परियसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणे गुणी अखिल यती नामकरणी सांगेन एका एक चित्ते. गंगाधराचा नंदनु सांगे गुरुचरित्र कामधेनु ऐकता होय महाज्ञानु लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुचातुर्धामश्रमग्रहणं गुरुपरंपरा कथनं नाम द्वादशाध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. Shri Swami Samarth Maharaj की जय.